वाढदिवस सोहळा शिवाजी भाऊंचा दिनांक तेवीस जुलै रोजी चंदगड विधानसभा मतदारसंघाचे आमदार माननीय श्री शिवाजी पाटील साहेब यांचा वाढदिवस आहे. आमदार साहेब दुपारी बारा ते चार वाजेपर्यंत शुभेच्छा स्वीकारण्यासाठी स्वराज्य मल्टीपर्पज हॉल पाटणे फाटा येथे उपस्थित राहणार आहेत. याची सर्व कार्यकर्त्यांनी नोंद घ्यावी. टीप: येताना कोणीही हार, पुष्पगुच्छ, वह्या, शाल, भेटवस्तू आणू नये. फक्त आपले आशीर्वाद आणि शुभेच्छा स्वीकारल्या जातील. निमंत्रक भारतीय जनता पार्टी चंदगड विधानसभा समस्त कार्यकर्ते व वाढदिवस गौरव समिती.
ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा. महादेवी हत्तीणीच्या निरोपानंतर अनंत अंबानी होत आहेत कोल्हापूर जिल्ह्यातून ट्रोल. महादेवी हत्तीणीचा गेल्या पस्तीस वर्षापासून नांदणी मठाअंतर्गत असलेल्या गावकऱ्यांना लळा लागला होता. प्राण्यांच्या हक्कासाठी काम करणाऱ्या संस्थेच्या याचिकेवरून मुंबई उच्च न्यायालयाने महादेवी हत्तीणीला गुजरात येथील वनतारा येथे पाठवण्याचा निर्णय घेतला. सर्वोच्च न्यायालयानेही तोच निर्णय कायम ठेवला.
या निर्णयानंतर नांदणीसह परिसरातील नागरिकांमध्ये रोष आणि संताप निर्माण झाला. यानंतर व्हॉट्सअप, फेसबुक, इंस्टाग्रामवर अनंत अंबानींचे वेगवेगळे व्हिडिओ टाकून ट्रोल करण्यात येत आहे. हा निकाल अनाकलनीय आहे, अशाही भावना नागरिकांनी व्यक्त केल्या. भाजप सरकार विरोधातही शिरोळ तालुक्यासह परिसरात रोष निर्माण झाला आहे. आजचे दिनासाठी भाजपला मतदान करा असाही टोला नागरिक मारत आहेत.
एक मोटा हाथी घूमने गया, मकड़ी के जाल में जाके वो फंसा। जाल को देखा देख के डरा, दूसरे हाथी को इशारे से बुला। एक मोटा हाथी घूमने गया, मकड़ी के जाल में जाके वो फंसा। जाल को देखा देख के डरा, दूसरे हाथी को इशारे से बुला।